नमस्कार मित्रांनो, हे काळी तिळीचं झाड आहे मित्रांनो, जंगली काळी तीळ म्हणतो आपण. आपण काय ह्याची कवा शेती करत नाही. हे बघू शकता माळरानावर हे उठते, दरवर्षी बिया पडतात, उठतात मित्रांनो. ह्याला काय आपले ढोरं काय खात नाही त्याला. हे बघू शकता कसे लागले मित्रांनो. झाडं आहेत मित्रांनो, इथंच पडतात, इथंच उठतात मित्रांनो. अशी आहे मित्रांनो तीळ. पॉलिनेशनसाठी मधमाशा आहेत मित्रांनो. हे बघू शकता काळे तिळीचं पॉलिनेशनसाठी मधमाशा आहेत मित्रांनो. आपल्या तिळीवणीच राहते शेम मित्रांनो, परंतु ह्याच्यात काळं बील राहते. आपण हे जंगली आहे म्हणून काही ह्याची शेती वगैरे काही करत नाही. ह्याचा उपयोग बी आपण आपलीच तीळ लावतो. हे काळे तिळीचे बी आहे मित्रांनो. लागण म्हणायला गेलं तर मित्रांनो हे बघू शकता बारीक बारीक हे. आम्ही ह्याला जंगली काळी तीळ म्हणतो मित्रांनो. तुम्हाला बेणं पाहिजे असलं तर आपल्यापाशी भेटून जाईल, परंतु तुम्हाला ह्याचे हे पण करतो आपण. हे पक्व झाले की तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशी आहे काय नाही काळी तीळ.